विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये फायटर चाकू, सायकल चेन आणि निरोध सापडल्याचं बघायला मिळालं. nashik जिल्ह्यात घोटीच्या एका खासगी शाळेत हा धक्कादायक असा प्रकार उघडकीस आलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तरात हत्यारं सापडल्यानं शिक्षक पालकांना सुद्धा मोठा धक्का बसलाय. शिक्षकांनी अचानक दप्तराची तपासणी केल्यानं हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पालकांना बोलावून शाळेनं विद्यार्थ्यांना समज सुद्धा दिलेली आहे. वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून येणाऱ्या विद्यार्थ्यांचे शाळेतच केस कापण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना शिस्त लागावी यापुढे ही तपासणी अशी सुरू ठेवणार असा इशारा शिक्षकांनी दिलाय.
आणि या मोहिमेमध्ये आपल्याला काय काय सापडलं आहे म्हणजे आपण?
शाळेमध्ये आईवडील आहेत आणि याच्यामध्ये आम्हाला लोखंडी काही वस्तू सापडल्या आहेत, चाकूसुरी पण त्या ठिकाणी सापडलेली आहे, पत्त्यांचे कॅट्स आम्हाला सापडलेत, काही अशा चेन्स वगैरे सापडलेत की म्हणजे जे गुन्हेगारी प-, प्रवृत्तीला ते व-, असतंच आणि त्या वस्तू ज्यांच्याकडे सापडल्या ते उद्या गुन्हेगारच होतील. या अनुषंगाने आम्ही त्या विद्यार्थ्यांना थोडंसं, अं, काउन्सिलिंग केलेलं आहे, त्यांच्या पालकांना वगैरे सांगून, आणि विद्यार्थ्यांना सांगितलं की तू विद्यार्थी हे बरोबर नाही, हे आपल्या गोष्टी नसतात, हे गुन्हेगार लोकांच्या त्या ठिकाणी असतात आणि उद्या तू असं केलं तर तुला police बोलवतील, तुझ्या घरापर्यंत police येतील, तुझ्या वडिलांना पण police स्टेशनमध्ये बोलवलं जाईल आणि हे सगळे गुन्हे दाखल होतील.